आपण
90 शेतात कुठे फिरायला चालले का?
बुर कसं मी
शिरलो. तू पण चालले का? बाय.
असे नका बरं हवी तर. तशी तुला घेऊन घे खायला.
एक ठिकाणी तुटा. मम्मी बघ, केवढे थोडे घेतले ना खायला. हे कोणाचं आहे? माझं आहे. हे बघ मम्मी, खाली आपलं वावर, खाली आपलं शेत. चांगलं मस्त पाणी कमाई. माझं का बॅग? हे घ्या बाप्पा, खाऊन घ्या. ते छान आहे. टिफिन आणलं. खाये.
भूमी, तिकडे तोंड करून बस ना, माझ्याकडे तिकडे बस ना.
एवढे तोंड.
इथे बस. इथे इथे.
एवढे कलरफुल दगड घेतले ना, त्याला फुल येते.
हा.
त्याला
याला फुल आहेत त्या.
बाप्पा बघा.
अरे भो.
बघितलं सोनाचे. सोना ना मला भेटलं ते.
हा.
याला पाणी ना धोशन.
हा?
पोषण तर मी फुटणार दगड दगड आहे, सोन्याचं सोनं आहे.
हा.
फुटणार नाही ते.
हा, नको आता लागेल ना सर, मी काढून देतो.
एक मिनिट. हे बघ पहिले तू हे बघ. सोनं तर
आणा ना डब्यामध्ये काय आणलंय तुम्ही खायला?
समोसा.
पोहे.
हे बघ.
पोहे समोसा. नाही फुटणार बेटा, तो सफेद दगड आहे तो.
सफेद दगड नाही आहे, सोनं आहे. सोनं आहे, सोना.
सोना आहे, सोना. किती मोठा सोना आहे रे तो. ओ सोना, खरं खरं तरी असं सोनं सापडावा तुम्ही कुठेतरी.
काय म्हणतो तर सापडलं होता आम्हाला. तिकडे भेटला होता आम्हाला.
तिकडे भेटला होता.
आम्ही गोडा करता करता तर पुढे हात जामून गेलाय, डोका बी जामून.
बघू बरं आपण सिद्धीने रिद्धीने काय काय आणले टिफिन मध्ये.
बाप्पा मी पाणी घेतला.
अरे वा, समोसा आणि पोहे.
वाव.
टिफिन आणले. मस्त आहे ना.
सिद्धी तिच्या पप्पांना मस्त अशी तोर खाऊ घालते बघ, अशी लेक असते बापाची लाडकी कनी.
पोरी तर पोरी राहता बाबा, मजा चमल्या बामल्या. ए त्याच्यामध्ये घाण पडते. हा
तोंड इकडे तोंड करून बस ना आमच्याकडे.
मस्त बस इथे बस. अच्छी आहे. बस.
बस बॅगवर.
ते खडे लागतील ना अजून? नाही लागणार. हा अशी बस, मस्त लागणार.
भूमा तर तू खा.
भूम्या ते समोसा दीदी खाते, तू बी खाऊन घ्या ना बाबा.
हा वाला तुझा आहे ना, हा वाला माझा आहे.
हा हा खाऊन घ्या, खाऊन घ्या. मला पाणी दे थोडस.
गाणं मग आणि का तुम्हाला बापे बघा ना, सवजळ दिला ना तुम्ही.
हम्म.
हे बघ पत्ते बी जडून, पत्ते बी जाऊन दिली तुम्ही.
खरा म्हणावं माणसाने बाप दादाची जमीन पाहिजे म्हणजे पाहिजे. कसं राहतं का नाही, कलकल नाही,
तुला जळून नाही जायचं, तुला
हम्म.
किलकिल नाही, काहीच नाही, एकदम
जळून नाही दिलं ना, तुला
हम्म.
शांत असं
जळून या बघा, या जळून दिली जमीने.
ना. भूमी, ए भूमी, तुला गाडीचा आवाज येतोय?
नाही.
बघ या शेतामध्ये
म्हणून कधीतरी हप्त्यातून एकदा तरी सुट्टी काढावी आणि फॅमिली सोबत असं कुठे
इथेच कुठेतरी आहे ते निंबाचं झाड का कोणतं झाड आहे ना, इथे तो शेतकऱ्याचा त्याने फाशी घेऊन घेतले ते.
हप्त्यामधून एकदा तरी फॅमिली सोबत शेतात जायला पाहिजे, 1-2 तास का असेना.
या हप्त्यामधनं काय आपण आपल्याला तर रोजच जावं लागतं तर काय.
कोणता लिंबाचं झाड आहे
नाही तसं नाही, आपण आपल्या गावाकडच्या जवळच्या शेतात जातो ना, ज्यांचे दूरचे शेत असतील ते म्हणते मी, जेणेकरून
हा
बाबा? ते बघा लिंबूचं झाड.
शांतता राहते.
पप्पा लिंबूचं झाड, लिंबूचं झाड, ते बघा झाड.
हा हा.
हे बघा
आले. अरे अरे अरे
तिकडे जाल तिकडे बी लिंबू जाल.
हा.
आणि जवळ जाऊन विचारलं ना कोणतं लिंबूचं झाड, ती एक बी समजणार नाही.
हा.
एवढं तुला नाही ग, आमच्या आमच्या गप्पा मारतोय आम्ही, तुला थोडी.
तुला नाही. तुला थोडे नाही.
ते तुला थोडी सांगतोय आम्ही, आमच्या आमच्या बोलतो ना. आलं का भूमी?
कोणाला सांगते मग तू? का ग?
पप्पांना.
नवीन टेक्निक समोस्यामध्ये पोहे खायची.
खाऊन घे मस्त, पोटभर खाऊन रिलॅक्स वाटतं रे. किती शांत असं मस्त असं तर एकदम झोपून राव.
होय. असं की मस्त अशी झाडाच्या खाली खाट टाकून गावदुरी टाकून मस्त झोपायचं.
छान आहे पप्पा ते.
थांब थांब, हे खराब आहे, थांब, हे काढून घेते. हे छान.
सांगा त्यांना छान आहे ते.
हे खराब आहे. काटा लागला आता.
मम्मी, ते बघ तुझ्या हाताच्या बाजूला तुझ्या.
हा.
<laughs> मला तर झोप लागली आता इथेच.
पप्पा.
बताता हिला दे, बताता हिला आवडतो.
असं बैलीला असं खाऊ घालायचं.
बहिणींनी असं एकदम मस्त राहायचं, दोघं बहिणींनी एकत्र भांडणे नाही करायच्या.
दरे बटाटा म्हणजे खात.
अशा खाऊन घ्या ना, मोठी दीदी खाऊ घालते ना तुला.
ओ बटाट्या. पप्पा मी
पोट भरलाय तुझ्या? नाही का, तिचं पोट भरलेलं आहे. घरून खाऊन आली होती का तू? काय भाऊ?
ते बघ खाल्ला बी नव्हता.
खारी.
हा.
खाल्ला बी नव्हता ना मग.